म्हणून शिवसेनेची ताकद येणाऱ्या काळात माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन आपण सगळेजण निश्चितपणे वाढवू. सातारा जिल्ह्याचा रुतबा, सातारा जिल्ह्याचा मान सन्मान, सातारा जिल्ह्याचा एक मोठेपणा जो राज्यामध्ये आहे तो आम्ही सगळे आमदार जिल्ह्यातले, माझे सगळे सहकारी पदाधिकारी आम्ही हातात हात घालून काम करू आणि सातारा जिल्ह्याचा मान सन्मान राज्यामध्ये वाढेल असाच माझा प्रयत्न राहील. एवढंच या निमित्तानं मी आपल्याला नम्रपणानं सांगतो. माझ्या विधानसभा मतदारसंघातले खूप दूरनं कार्यकर्ते आज पालकमंत्री म्हणून साहेब सातारा जिल्ह्यात येत आहेत, दुसऱ्यांदा नियुक्ती झाल्यानंतर, म्हणून उत्साहामध्ये या ठिकाणी तुम्ही सगळेजण आला. मी तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. उद्या उद्या मी दिवसभर आपल्या मतदारसंघामध्ये आहे, त्यामुळं असं काही नाही की आता साहेब आले की उद्या पुन्हा येणार नाहीत. उद्या मी येतोय. उद्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पाटण उपजिल्हा रुग्णालय आपण शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना केलं, त्याला स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांचं नाव दिलं. त्या नामफलकाचं अनावरण उद्या होणार आहे. परत पंचायत समिती पाटणची जी आपली इमारत आहे त्याला मागच आपण लोकनेते बाळासाहेब देसाई भवन नाव दिलं होतं, पण मागं पंचायत समिती काही लोकांच्याकडे असल्यामुळं त्यांनी ते नामफलक नवीन केला नाही. त्या नामफलकाचं अनावरण आहे. आणि नव्यानं जे I T I आपल्याला पाटणला शास